नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 3 जुलै. आता लगेच संध्याकाळी रात्री काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. काही भागांमध्ये मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला रात्रीच्या वेळी बघायला मिळू शकतात. छोटी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मान्सूनने संपूर्ण देश व्यापला असला तरी महाराष्ट्र राज्यात अजूनही बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. राज्यात पावसाचे जे वितरण झाले आहे ते पूर्णपणे असमान झालेले आहे. काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, तर काही भाग असा आहे अजून त्या भागामध्ये पेरणी योग्य पाऊस झालेला नाही. राज्यात मित्रांनो आज रात्री आणि मध्यरात्री हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्री वारे बघायला मिळतील. ताशी 15 ते 25, काही भागामध्ये ताशी 15 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची या भागामध्ये शक्यता आहे. त्यामुळे या परिसरामध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. जो काही पाऊस पडला तर पडू शकतो, परंतु तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच जिल्ह्यांमध्ये कोकणातील पावसाचा जोर कायम राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी मध्यम पावसाची घाटमाथ्याच्या ठिकाणी शक्यता आहे. नाशिकचा पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस आज रात्री देखील बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इतरत्र भाग कोकण विभागालगतचा वगळता हलक्या पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये आहे, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. उत्तरी भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री काही भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. त्यामध्ये नंदुरबारचा उत्तरी परिसर तसेच उत्तर महाराष्ट्राचा जो काही पश्चिम पट्टा आहे, नवापूर, अहवा, व्यारा वगैरे या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिरपूर, जळगाव, शेंदवा या परिसरामध्ये संध्याकाळच्या वेळी ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची सरी देखील बघायला मिळू शकतात. या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री पावसाचा जोर आहे. मध्यरात्रीनंतर हेच वातावरण काहीसं पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे नागपूर विभागामध्ये देखील मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रात्री देखील नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये आहे, परंतु संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. यवतमाळ, पांढरकवडा या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार सरी बघायला मिळतील.
वर्धा, वर्धा दक्षिण भाग, ताडोबा, इकडे चंद्रपूर, आदिलाबाद, गडचिरोली या भागांमध्ये रात्री मध्यरात्री पाऊस राहणार आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. गोंदिया, गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्व भागामध्ये नागपूर विभागाच्या कापसी, गंगेर वगैरे या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. त्यामध्ये नागपूर विभागातील आपण स्क्रीन बघू शकता देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र मित्रांनो अकोला, बुलढाणा वगैरे या परिसरात देखील ठिकठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्री बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. मराठवाड्यातील एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, हिंगोलीचा पूर्व भाग, पुसद, उमरखेड वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच इकडं नांदेडचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज रात्रीपर्यंत आहे. इतरत्र मित्रांनो नाशिकच्या पश्चिम पट्टा आणि कोकण विभागामध्ये रात्री मध्यरात्रीनंतर देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसेच हा जो नाशिकचा पूर्व परिसर, मराठवाडा, त्याचबरोबर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाचा जोर कमी आहे. पाऊस पडला तर तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर कुठेही पावसाची शक्यता नाही. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता रात्री मध्यरात्री नाहीच्या बरोबर. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.